सोलापूर शहर परिसरात झालेल्या तुफानी पावसामुळे निलमनगर परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले.
बुधवारी मध्यरात्री सोलापूर शहर परिसराला तुफान पावसानं झोडपून काढलं. जवळपास 5 तासांहून अधिक वेळ झालेल्या धुवाधार पावसानं सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागातील विविध नगरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं, तर अनेक भाग हे जलमय झाल्यानं नागरिकांना रात्र अक्षरशः जागून काढावी लागली. दरम्यान अक्कलकोट रोड MIDC जवळील NAVALE नगरासह निलमनगर परिसरातील विविध भागातील अनेक घराघरात मोठ्या प्रमाणात पाणी शिरून रहिवाशांचे प्रचंड हाल झाले. जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. घराघरातील नागरिक या पावसामुळं जणू हतबल दिसले. दरम्यान या भागातील रहिवाशांनी या संदर्भात बोलताना आजी माजी लोकप्रतिनिधी तसंच अधिकारी वर्गानं खरं तर या ठिकाणी तातडीनं भेट देणं आवश्यक असताना या ठिकाणी कोणीही आलं नसल्यानं तीव्र नाराजी व्यक्त केली.
వచ్చిన అన్ని నీళ్ళు మోకాళ్ళ దాకా నీళ్ళు, ఇంట్లో అన్ని ఖరాబ్ అయినాయి. ఇప్పుడు ఏం చేస్తాము? నీళ్ళు ఇక్కడ మీది నీళ్ళు రాకుండా చూడాలి. మెయిన్ మీ నీళ్ళు పోయేది తోసేయాలి. ఎన్నిసార్లు ఇదే చెప్తాం, నీళ్ళు పెడితే పోసేటి, నీళ్ళు పెడితే పోసేటి, నీళ్ళన్నీ ఆగుతాయి. గటారాలు సగలేవు.
पावसाचं पाणी रात्री 1 वाजल्यापासून चालू आहे पाऊस. सगळं घरात सगळे वल्ले झाले, सगळं अनाज भिजून गेलाय. लेकरांना कसं घेऊन बसलो आम्ही रातभर, आमच्या आम्हाला माहित. इथं कोण लक्ष देत नाही, काय नाही. कुठला मेंबर नाही, काय नाही, कोण लक्ष देत नाही, काय नाही. मग कसं करायचं आम्ही? लेकरं असंच घेऊन बसलो आम्ही, चहा नाही पाणी नाही ते बसलो सकाळपासून. साप या लागल्यात घरामध्ये, कसं राहायचं आम्ही इथं? अनाज सगळं खराब झालंय.
आज एक माणूस त्याच्या मुलाला घेऊन जाताना गाडीवर पडला. त्या मुलाचे कपडे पूर्ण दप्तर वगैरे सगळं भिजून गेलं. परत रिटर्न गेलेलं होतं आणि पूर्ण लोकांच्या घरात विषारी साप, खेकडे पूर्ण हे इथपर्यंत आलेले आहेत. हे कारखानदार आहेत आमच्या गल्लीतले, त्यांच्या कारखान्यातले पूर्ण सगळं कपडा भिजून पूर्ण खराब झालेला आहे. या प्रशासनाला आमची एवढीच मागणी आहे की फक्त आजच्या पुरतं न करता हे जे इथं माझ्या खाली जे लाईन गेलेलं आहे हे इथंच फक्त एक मोठं पाईप आहे, त्याच्या पुढे जे आहे ते फक्त 12 इंची 1 फुटाचंच पाईप आहे. हे कायमस्वरूपी आम्हाला ह्याच्यातून मार्ग काढून द्या, कारण आमचा भाग हा पूर्व विभागामधला सगळं गरीब लोक राहणारे आहेत. तिथं अक्षरशः लोकांचे कपडे वाहून गेलेत. त्या लोकांना आता आज एक दिवस 2-4 तासात हे पाणी जाईल सुद्धा, पण त्यांचं इथून पुढे 8 दिवसावर त्यांचं जे रोजचं हातावरचं पोट ते त्यांचं भरणार नाही. एवढं सगळं त्यांचा त्रास आहे. प्रशासनाला एवढीच हात जोडून विनंती आहे, आम्हाला रस्ता रोको करायला लावू नका किंवा त्या लोकांना त्रास होईल इतकंच होऊ नये, एवढंच आमची मागणी आहे की हे लाईन आम्हाला व्यवस्थित सुरळीत करून द्या. इथून फक्त कमीत कमी एक 200-300 फुटावरचं काम आहे. ते जे लाईन मोठं एक 5-6 फुटाचं जरी मोठं प्रमाणात जर तिथं होल झाले ते पूर्ण पाणी पास होऊन जाईल, कुणाच्या घरात त्यानंतर पाणी जाणार नाही, एवढी आम्हाला खात्री आहे.
टक्का वस्ती आरतीनगर, हे गोनेनगर, न्यू अंबिका लक्ष्मीनगर येथे पावसाच्या पाण्याचा प्रचंड लोकांना त्रास झालेला आहे. वरून जे पाणी येतं सुनील नगर, आशानगर, कलावती नगर भागात या भागात घुसलेलं आहे. गेले 10 वर्षापासून या भागात हे नाल्याचं स्वरूप आहे. तुम्ही अक्षरशः मागं बघू शकता, समुद्राचं स्वरूप या भागाला आलेलं आहे. या भागात लोकांच्या घरात कमरे एवढं पाणी गेलेलं आहे. लोकांच्या घरात कमरे एवढं पाणी गेल्यामुळं जेवणाची, अन्नाची सगळी गहू, ज्वारी हे सगळ्या गोष्टीची नासाडी झालेलं आहे. जे नाला आहे, ओपन नाला, तिथं पाईप घातल्यामुळे ही परिस्थिती इथं आहे या भागात. ते सकाळी 5 वाजल्यापासून आजी माजी कुठलेही लोकप्रतिनिधी या भागात आलेले नाहीत. संबंधित अधिकारी येऊन बघायलाही तयार नाही, एवढी दुर्दशा आहे. लोकांच्या घरात विषारी साप, खेकडे वगैरे चाललेले आहेत. लोकांच्या लहान लेकरांना शाळेला जायचे प्रचंड त्रास होत आहे या भागात. लोकांना तुम्हाला सांगतो, कमरे एवढं पाणी जाऊन लोकांचे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. गेल्या 10 वर्षापासून वारंवार सांगूनही कायमस्वरूपी उपाययोजना अद्याप झालेली नाही, अशी परिस्थिती या भागाची एकंदरीत आहे.
अनेक जण घरात घुसलेलं पाणी काढण्याचा प्रयत्न करत होते, मात्र पाऊसच एवढा मोठा होता की घराघरात खूप उशिरापर्यंत पाणी थांबून राहिलं आणि मोठ्या हाल अपेष्टा यातना रहिवाशांना भोगाव्या लागल्या.